हॅलो, सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या नवीन अशा व्लॉगमध्ये. तर आज मी, विहान आणि आम्ही सगळे म्हणजे मम्मी, अखिलेश वगैरे सगळे आम्ही असं रेडी झालो होतो आणि निघालेलो गावात जाण्यासाठी. तुम्हाला तर माहीतच असेल की आता गावाकडे सवासण्या वगैरे असतात. मग तसंच इकडे माझ्या काकांच्या घरी सवासण्या होत्या. मग आम्हालाही जेवायला बोलवलं होतं. मग तिकडे जाण्यासाठी आम्ही रेडी झालो होतो, पण जाता जाता म्हटलं चला थोडासा चहा पिऊन जावं. गावाकडे चहाचं प्रमाण खूपच जास्त वाढलेलं आहे आणि आमचं इथेच होतं, तिथं जास्त चहा होत नाही, पण गावी आलं की खूपच चहा होतो. मग त्याच्यानंतर इथं आलो तर माझ्या बहिणीच्या मुला मुलाचा फर्स्ट बर्थडे होता. तर मग अगदी त्याची थोडीशी तब्येत खराब होती. म्हटलं चला घरातल्या घरात बर्थडे सेलिब्रेट करायचा असं गावात ठरलं. तर मग इथे बर्थडे सेलिब्रेशन पण त्यातच झालं. पहिले जेवलो वगैरे आणि त्याच्यानंतर मग सगळ्यांनी चला म्हटलं आता केक पण कट करून घ्यावं. खरं तर आम्ही गेलो होतो सवासण्यांचं जेवण म्हणजे पुरणपोळी खाण्यासाठी, पण त्याच्यासोबतच बर्थडे सेलिब्रेशनसुद्धा झालं. मग इथे सगळ्यांचं हेच चालू होतं की सगळे बाळाला ओवाळून वगैरे घेत होते आणि त्याची मम्मी त्याला मांडीवरती घेऊन बसली होती. अशी आमची मोठी फॅमिली आहे. मोठी फॅमिली आहे म्हटलं तरी माझे पप्पा म्हणजे त्यांचे चार भाऊ, दोन बहिणी असं त्यांचा फॅमिली आहे. मग त्याच्यानंतर त्यांची मुलं, सुना, आम्ही असे सगळे खूप मोठी अशी फॅमिली आहे. मला भाऊ बहिणी असे सगळे मिळून आम्ही नऊ जण आहोत. तर अशी मोठी फॅमिली आहे. मग त्यातल्याच माझ्या एका काकांच्या मुलीच्या मुलाचा बड्डे होता. तर तेच इकडे आमचं केक कटिंग वगैरे चालू होतं. सगळ्यांनी औक्षण वगैरे करून घेतलं आणि सगळ्यांच्या छान अशा गप्पा गोष्टी करत केक कटिंगचा कार्यक्रम चालू झालेला होता.
हा
विठ्ठल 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 विठ्ठल.
हा बाबा गोडा गोडा ये इकडं.
नको
गुलगुल्या, ए गुलगुल्या इगले गुलगुल्या.
घरी माझा व्हिडिओ कर.
धर धर घे घे बोड्या
हा असू दे.
धर घे.
सर
व्हेरी गुड.
हा नमस्ते, बोला सर. होय होय, घालतो म्हणले, घालतो म्हणले.
पडशील बाळा.
काय दिसतंय की
आले का तुम्ही आज?
काळीच आहे काय?
फोटो काढायचा का?
काय नाही, तुम्हाला पैसे देतील
नाही, व्हिडिओ
हम्म.
म्हणून त्यांनी घातलेला आहे तो.
हे कंटिन्यू चालू ठेवायचं काय?
सांगितलं त्यांना खर्च किती पैसे दिले ते.
व्हिडिओ चालूच राहू दे, बंद करू नको.
पुन्हा एडिटिंग करू काय?
काय तसंच टाकायचं, आपल्याला कोण बघायचं, कोण घ्यायचं जरा
हम्म.
आल्या
अगं तू ते ह्याच्यावर टाकणार आहे, कोण बघायचं म्हणते.
नाही, घालतो म्हणले.
काय बघितलं तरी काय.
काय एकदा फोन लावतो.
धर.
हम्म.
घे.
वाऱ्यान बिऱ्यान उडते ना.
बर
काय?
बर बर.
हा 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 भाजला असते घे.
आजी.
हा, इकडं बघ.
नानी, विहान दिसतोय का हो?
बेस्ट स्विच ऑफ झालं.
आता तुझी बायको येणार आहे की आता होईल.
स्विच ऑफ झालं.
तुझ्या मोबाईल मध्ये काढा की.
भाऊ, काढ की.
माझा मोबाईल दे.
फोटो लगा हा.
तसं नाही करायचं नीट.
विहानला बघून येते का? मी तू पकड राहू दे.
उघड्यो विहान.
ना.
हा.
Happy birthday.
हा, to you, happy birthday to you, happy birthday dear Venkatesh, happy birthday to you.
आला आला आला.
अरे आता विहानला गेला आणि तेव्हा बंद झाला.
तुला बघतो रडतंय बघ.
अरे, व्हिडिओ बंद केला.
हा, चारा केक.
डुंग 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 रिंग रिंग.
हा, हे करा जरा.
खाय.
केक कट करा.
केक कापा घ्या आता.
हम्म.
त्याला दे त्याला.
उठून चारा.
ए विहान, घे घे.
हे चारा कोणीतरी, उठा की.
खात नाही ग.
आईला चारायला
त्याला द्या.
तुला देतो, बाळाला देतो हा.
काढ फोटो काढ.
इधर कुणाला केक हवाय?
थांबा.
सगळा घे पूर्ण दोन्ही हातात धर.
धर, हा धर.
तिचंच पोट भरायला लागलं. बाद झालं म्हणायला लागले.
भाऊजीला चारू दे की.
चारा की फोटो हे फोटो म्हणते.
चालेल. मामा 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 सगळ्या मामा.
चिकू, कम इनसाइड बेबी. चलो. आजचा ब्लॉग कसा वाटला कमेंट करून सांगा आणि आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.